आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूरच्या उदगीर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विधान परिषद सदस्य तथा महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष माननीय श्री इद्रिस नाईकवाडी साहेब यांच्या वाढदिवस निमित्त MAIB अंधविद्यालय, शेल्हाळ रोड, उदगीर येथे दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी स्नेहभोजनचे आयोजन आयोजक जिल्हा सरचिटणीस शेख अमजद व सोनू हाशमी. तर याप्रसंगी राष्ट्रवादीचे नेते मयूर भैया बनसोडे, शहराध्यक्ष अध्यक्ष सय्यद जानिमिया, सेवादल प्रदेश उपाध्यक्ष नवनाथ गायकवाड, अल्पसंख्याक विभाग लातूर जिल्हा अध्यक्ष शफी हाशमी, संस्कृती विभाग जिल्हा अध्यक्ष अभिजित औटे, सामाजिक न्याय विभाग जिल्हा अध्यक्ष प्रदीप जोंधळे, माजी नगरसेवक राजकुमार चव्हाण, माजी नगरसेवक अशोक जमदाडे, सुयश बिरादार, शाळेचे मुख्याध्यापक बसवराज रोटे, संगीत शिक्षक भोलाजी तुकडे, विशेष शिक्षक प्रभाकर गव्हाणे, RP Rajure, NM Surnar, प्राध्यापक शेख खुर्शीद सर, अल्पसंख्याक शहर उपाध्यक्ष सय्यद अकबर खतीब, अहमद हाशमी, शेख मेहबूब इत्यादी कार्यकर्ते, विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभाग तथा आमदार विधान परिषद माननीय इद्रिस नाईकवाडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वप्रथम मी शाळेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो.